Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा भारतीय स्त्रियांचा मुख्य पोशाख आहे. साड्यांमध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये खास प्रसंगी काठापदराची किंवा पैठणी साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते आणि सध्या काठापदराच्या साड्यांमध्ये आणि पैठणी साड्यांमध्ये भरपूर नवनवे प्रकार पाहायला मिळतात. सणावारासाठी, लग्न समारंभासारख्या खास प्रसंगासाठी आपण नवीन साडी खरेदी करत असतो आणि नवीन साडी खरेदी करताना ट्रेंडिंग साड्या कोणत्याही आवर्जून जाणून घेत असतो. जर तुम्ही देखील नवीन साडी खरेदी करणार असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट पैठणी साडीचे कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा लायनिंग कांजीवरम पैठणी साड्या खूपच ट्रेंडिंग आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये येतात. या कांजीवरम पैठणी साडीचे वेगळेपण आपल्याला साडीच्या बॉर्डरवर आणि पदरावर पाहायला मिळते. पारंपरिक पैठणीमध्ये मोर, पोपट, कमळ अशा बेसिक डिझाईन्स पाहायला मिळतात, पण या कांजीवरम पैठणीमध्ये आपल्या नाजूक आणि आकर्षक जरीचे नक्षीकाम या साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. ऑल ओव्हर साडीवर लायनिंग जरी डिझाईन आणि नक्षीदार बुटीज पाहायला मिळतात. ऑल ओव्हर साडी ही कांजीवरम कन्सेप्टची असते. या साड्या नेसल्यावर रिच आणि रॉयल दिसतात. पैठणीमध्ये जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा पॅटर्न ट्राय करायचा असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तसेच पैठणीमध्ये अशी टर्निंग बॉर्डर पैठणी साडी ही खूपच फॅशनमध्ये आहे. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशन अट्रॅक्टिव्ह असतात आणि साडीचा काठ हा पिकॉक डिझाईन वर्कमध्ये येतो. पैठणीमधील हा सध्याचा खूपच डिमांडिंग असलेला पॅटर्न आहे. या साड्यांमध्ये देखील भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. पैठणीवरील कारागिरीमुळे व सुंदर अशा रेशीम, सोनेरी आणि चंदेरी जरीमुळे पैठणी हे महावस्त्र अगदी रुबाबदार दिसते. सध्या या पैठणी साड्या थोड्या हटके डिझाईन वर्कमध्ये पाहायला मिळतात. सध्या अशा लोटस बांधणी पैठणी साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्युअर सिल्कमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर बांधणी प्रिंट आणि जरी बुटीज पाहायला मिळतात. या साडीच्या पदरावर रिच मीना वर्क आणि कमळाची सुंदर नक्षीकाम साडीच्या काठावर पाहायला मिळते. जर तुम्हाला पैठणीमध्ये लेटेस्ट पैठणी हवी असेल तर अशा आकर्षक गडद आणि नेहमीपेक्षा वेगळ्या कलरच्या पैठणीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्हाला पारंपरिक पैठणीमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर अशा सेमी इरकल पैठणी खूप छान दिसतात. ही साडी रिच डिझाईनची असून या साडीचा पदर हा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. या साड्या वजनाने हलक्या असतात. या साड्या दिसायला सिंपल दिसतात, पण नेसल्यावर खूप आकर्षक आणि सुंदर दिसतात. पैठणी साडी ही कुठल्याही पद्धतीने घातली तरी ती अतिशय सुंदरच दिसते. मग ती साडी नेसण्याची पारंपरिक पद्धत असो किंवा मग नवीन फॅन्सी पद्धत. जर तुमची साडी अधिक हेवी असेल तर ब्लाऊज साधा निवडा आणि जर तुमची साडी अगदी साधी असेल तर त्यावर मात्र तुम्ही हेवी ब्लाऊज परिधान करा. ओरिजिनल पैठणीपेक्षा सेमी पैठणी साड्यांमध्ये सध्या अशा फॅन्सी आणि न्यू डिझाईन्स पाहायला मिळतात. शिवाय या साड्या दिसायलाही सुंदर दिसतात आणि मुळात ओरिजिनल पैठणी साड्या या खूप महाग असतात, त्यामुळे सर्वसामान्यांना परवडतील अशा किमतीतील या सुंदर डिझायनर सेमी पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.